आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
सुरत येथून बनावट ट्रेडिंग ॲप्लिकेशनचा वापर करून आणि क्रिप्टोकरन्सीद्वारे ट्रेडिंग करून जास्त परतावा देण्याचे आमिष दाखवून सिम कार्ड क्लोन ॲप्लिकेशनचा वापर करून फसवणूक करणाऱ्या आणखी दोघांच्या रत्नागिरी पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहेत. ARK learning group ह्या व्हॉट्सॲप ग्रुपच्या सहाय्याने फिर्यादी यांना मोबाईलवर मेसेज पाठवून ARK investment group या कंपनीत जास्तीत जास्त गुंतवणूक करून जास्त परतावा देण्याचे आमिष दाखवत 24,85,000 रुपयांची ऑनलाईन फसवणूक केली होती. याबाबत खेड पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला होता. या प्रकरणात पोलिसांनी यापूर्वी नीरज जांगरा आणि नारायणलाल जोशी या दोन आरोपींना अटक केली होती. त्यानंतर आज जिम्मीभाई सुनीलभाई भगत, वय 40, राहणार सुरत आणि सोनू रामलाल टेलर, वय 24, राहणार टेलर यांना अटक केली आहे. या आरोपींनी क्रिप्टोकरन्सीच्या नावाखाली वेगवेगळ्या व्यक्तीच्या बँक खात्यावर वापर करून त्या खात्यात पैसे गोळा केले. ही कारवाई निरीक्षक नितीन भोयर यांच्यासह दीपक गोरे, कृष्णा बांगर, वैभव ओहळ, रमीज शेख, निलेश शेलार आणि सौरभ कदम यांनी केली.
आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.